नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्र.
त्यामुळे घटनाक्रम काय झाला हे तुम्हाला माहित असायला पाहिजे. संध्याकाळी पाच नंतर ते पीएम करत नाहीत, त्यामुळं आज करेल त्या ठिकाणी आले त्यांनी पंढरपूरचे उपयोग कुमार आशीर्वाद साहेब त्यानंतर समजावून सांगू, हे त्यांच्या लक्षात येईल.
सर्व कार्यकर्ते, सर्व संघटनेचे पदाधिकारी, आपण रात्रीचा दिवस करतो, दिवसाची रात्र करतो, सगळ्यांना माहिती आहे. तर माझ्या सर्व समाजबंधूंना आणि सर्व पदाधिकाऱ्यांना माझी एक विनंती आहे. आज जे आपण आम्ही आता गेलो, आता सिव्हिलमध्ये सिव्हिल सिव्हिल गेट बंद करून आम्ही आंदोलन केलं सोलापूरच्या कार्यकर्त्यांबरोबर. तिथले एस पी साहेबांना आम्ही फोन केलं, कृष्णा वाघमारे होते, सगळे आपले सगळे सर्व कार्यकर्ते, बादल यादव होते, किशोर भाऊ होते, सगळे सगळे टोटल कार्यकर्ते. तिथले स्थानिक आपले माझे मंत्री तिथले खंदारे, प्रकाश खंदारे, ते सुद्धा होते. त्यांनी आम्हाला तातडीनं आम्हाला म्हणले तुम्ही आंदोलन करण्यापेक्षा तुम्हाला आदेश आम्ही देतो. जी आदेश त्यांनी आपल्याला दिलेला आहे, कुठल्या समाजाच्या कुठल्याही पुढाऱ्यांनी, नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी काय वाईट मानून घ्यायची गरज नाही. आपली माझी एक रिक्वेस्ट आहे पोलीस तालुका पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांना आणि डीवायएसपीला की आम्ही जे आत्ताचे निवेदन देतोय, पत्र देतोय, आमचे चारच पाच कार्यकर्ते आहेत त्या ठिकाणी, त्या पद्धतीनं महादेव वाघमारेच्या आई वडिलांचं आणि महादेव वाघमारेच्या बायकोचा जबाब घेऊन व्यवस्थित आमचे दोन वकील आहेत तिथं, ती वकील सांगतील त्या पद्धतीने जर तुम्ही करत असाल, आम्हाला न्याय जर देत असाल तर येथून आम्ही, तुम्ही जर आम्हाला आमच्या सांगण्याबरोबर फिर्याद दिली, आम्ही सांगेल त्या पद्धतीने नेलं, जर चांगल्या पद्धतीने तुम्ही आमच्या वकील सांगतील त्या पद्धतीने जर केलं तर इथून आम्ही बॉडी घेऊन जातो. नसेल तर बॉडी बी सोडू द्या ना, आम्ही बी सोडू द्या, इथंच बसणार, इथं उठणार नाही आम्ही.
त्या पद्धतीनं आमची चार पाच लोक येतील तुम्हाला शिष्टमंडळ. ॲडव्होकेट किशोर यादव, किशोर खिलार येतील, बादल यादव येतील, कृष्णा वाघमारे येतील आणि एक दोन एक माणसं येतील. त्या पद्धतीनं सांगतील त्या पद्धतीने जर साहेबांना सगळ्यांना सांगतो अधिकाऱ्यांना, आमचं म्हणणं समाजाचं वेदना जे आमच्या आमच्यावर जे अन्याय झालेला आहे त्या अन्यायाला तुम्ही जर दूर करत असाल तरी बॉडी आम्ही घेऊन काशीगावला नेऊन घालून टाकू. आमची चार माणसं, दोन वकील आहेत आमचे, दोन माणसं आमचे कृष्णा वाघमारे असतील आणि चार दोन वकील असतील आणि दोन कार्यकर्ते, आम्ही कोणी येणार नाही जोपर्यंत तुम्ही आम्हाला सांगेल त्या त्या ती महिला भगिनी मरायला लागली, तिला पाणी पाजायला जागा नाही, अशी अवस्था झाली. महादेव वाघमारे मेला ती मेला, पण त्याचं घर बी कुटुंब नष्ट होऊ नये यासाठी आमची रिक्वेस्ट आहे सगळ्या डिपार्टमेंटला की तुम्ही आमच्यावर जे अन्याय झालेला ते दूर करा आणि आम्ही सांगेल त्या माणसावरती ज्या डिपार्टमेंटनं न गुन्हा तपासता जे कोण अधिकारी असतील त्या अधिकाऱ्यावर तुम्ही तातडीने तातडीनं त्याच्यावरती कारवाई करावी, आमची एवढी मागणी आहे.
नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.